चेकपोस्ट पण आहे, जे फॉरेस्ट ऑफिसर्स असतात ना, व्हेरी क्लेवर. हे बघा, 25,000 रुपये दंड. परत एक बोर्ड. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी बनवलेली पार्किंग आहे आणि खूप स्पेशियस आहे. या प्रसादालयात ना एवढी हायजीन आणि क्लिनलीनेस मेंटेन आहे ना, असं वाटतं एखाद्या फाईन डाईन रेस्टॉरंटमध्ये. मुखदर्शन लगेच होतं, एक 10-15 मिनिट्समध्ये होतं. आणि आजची जी वेळ सांगताय ना समाधी दर्शनाची, ती 40 मिनिट्स त्याच्या आतच झालं आहे. ॲक्च्युली 35 मिनिट्समध्येच दर्शन झालं आहे आपलं. डेकोरेशन आयटम्स किंवा काही म्हणजे बरंच काही आहे ते घेण्यासाठी. आपल्या थोडे आपले सबस्क्रायबर भेटले होते, त्यांनी ना थोडं विचारलं आपले ब्लॉग्स वगैरे. So hello friends, welcome back to my YouTube channel. आजची जी राईड आहे आपली ती असणार आहे शेगाव, श्री गजानन महाराज संस्थान आहे, इथे जातो आहे आपण. It's in Buldhana district. तर मी जो कॅमेरा माउंट केला आपला आता ना, बुलढाण्याच्या पुढे आलो आहे मी आणि तेव्हा माउंट केला आहे. तर बुलढाणा ते शेगाव अराऊंड 60 किलोमीटर आहे. वाया आपण जातो आहे खामगाव, भुता घाटातून जातो आहे, जिथे की ज्ञानगंगा अभयारण्य पण लागेल आपल्याला. हा जो रूट आहे ना खूपच स्ट्रेट आहे इथून. आणि विशेष म्हणजे ना इथे डिवायडर नसल्यामुळे ना थोडं केअरफुल चालवावं लागते बाईक. बाईक काय कुठलंही वाहन चालवा, you have to be very careful, कारण डिवायडर नाही आहे आणि डबल रस्ता आहे फक्त. ओव्हरटेकिंगच्या वेळेस खूप प्रॉब्लेम येतो. माहीत नाही कधी विस्तार होणार रोडचा, पण व्हायला पाहिजे. विकेंडला गर्दी असते या रूटने बरीचशी. आणि हा स्ट्रेट पॅच आहे बघा, हा अराउंड 2 किलोमीटर्सचा असेल I guess. ना कुठे टर्न आहे लेफ्ट राईट कुठेच नाही, खालीवर पण नाही, रोड स्ट्रेट आहे, फ्लॅट. खूप दिवसानंतर आज राईडला निघालो होतो मी. ॲक्च्युली शेगावला नव्हतं जायचं, बुलढाण्यालाच काम होतं, त्यामुळे ना बुलढाण्यापर्यंत काही ब्लॉग बनवताच नाही आला, नाहीतर मी घरापासूनच बनवला असता ब्लॉग. आता समोर जी कमान दिसते ना ती सँक्च्युरी आहे, वाईल्ड लाईफ सँक्च्युरीचीच कमान आहे, ज्ञानगंगा वाईल्ड लाईफ सँक्च्युरी, म्हणजेच आपलं ज्ञानगंगा अभयारण्य. हे बघा इथे ना चेकपोस्ट पण आहे, जे फॉरेस्ट ऑफिसर्स असतात ना ते चेकपोस्ट त्यांनी तयार केली. ॲक्च्युली इथे ना टायमिंग आहे इथे भुताघाटाचा, रात्री 10 नंतर, not 10 but 8 o'clock नंतर ना एंट्री नसते इकडे. घडोघडी जागे जागे बोर्ड लावले, टायगर्सचे आहेत, काही प्राणी आहेत मध्ये येणार आहेत, त्यांची तिथे कॉशन्स लिहिलं आहे. आणि त्यांना खाऊ न घालण्यासाठी ना इथे खूप स्ट्रिक्ट ॲक्शन घेतली जाते. मी इथे मगाशी बोर्ड बघितला, समोरही असेल. हा बघा इकडे आहे एक काहीतरी, हा 25,000 फाईन आहे जर आपण काही फीड केलं त्यांना तर.
हा, तर मी बोलत होतो, ॲक्च्युली काम मला बुलढाण्यालाच होतं, पण वेळ असल्यामुळे मी ठरवलं की शेगावला जाऊन येऊ, म्हणून मी बुलढाण्यापर्यंत नाही बनवला ब्लॉग आणि नंतर सुरू केलेला कॅमेरा. तर हा घाट ना खूप मोठा आहे, अराउंड 13-15 किलोमीटर्स आहे. आणि दोन्ही बाजूने तुम्ही बघू शकता कसं, म्हणजे आता नाही आहे पण पावसाळ्यामध्ये खूप ग्रीनरी असते, खूप खूप म्हणजे अति घनदाट असं झाडं झुडूपं वाढलेली असतात पावसाळ्यात. आता तर ते बरंचसं गवत वगैरे वाळलं आहे रस्त्याच्या बाजूने आणि इथे पेटवलंही आहे, जाळलं आहे. कारण काय आहे, थोडी विजिबिलिटी वाढली पाहिजे साईडला आहे ना, त्या अनुषंगाने इथे थोडी जे वाढलेलं जास्त गवत होतं ते जाळलेलं दिसतंय. नाहीतर मग एखादा प्राणी येऊन लपलेला असला जवळ रोडच्या तर कळत नाही, तो जवळून अटॅकही करू शकतो ना. मे बी त्याच्यामुळे त्यांनी थोडं जाळपोळ करून थोडी विजिबिलिटी वाढवण्याचा प्रयत्न केला इकडे. पण रोड मस्त आहे. इथे ना घाटात ना बऱ्याच ठिकाणी असे स्पीड ब्रेकर लावले आहेत, जेणेकरून ना <laughs> रोड चांगला असल्यामुळे स्पीडिंग करतात बरेच जण, टू व्हीलर काय फोर व्हीलर काय सर्वच. आणि स्पीड ब्रेकरमुळे मग थोडं त्यांना कंट्रोल करतो. इथून बघा अकोला 84, अमरावती 117 किलोमीटर होतं फक्त, 137 ॲक्च्युली. तर हा घाटाचा रस्ता ना थोडा आहे रिस्की आहे, स्पेशली इन the night. ज्याकडे म्हणजे रात्री जर यायचं काम पडलं तर थोडं रिस्की आहे. एकतर रोड छोटा आहे, परत जंगली प्राणी असू शकतात, त्यामुळे ना शक्य झाल्यास संध्याकाळच्या आतच रोड क्रॉस केला गेला पाहिजे. हा तसे रहदारी असते इथे, जोपर्यंत त्यांना परमिशन आहे 8 वाजेपर्यंत तोपर्यंत गाड्या चालूच असतात रोडने, नंतर कमी कमी होतात थोड्या. सहसा बाईक्स नसतात, मोठ्या गाड्या असतात. तर आपण साईडने बघता दोन्ही बाजूने ना खूप जाळपोळ झालेली आहे इकडे. एक जे एक्स्ट्राचं गवत वगैरे होतं ना ते जाळलं आहे बऱ्यापैकी विजिबिलिटीसाठीच. हा मोठा स्ट्रेट पॅच दिसतोय, समोर ब्रेकरही आहे. अच्छा, जिथे स्ट्रेट पॅच आहे तिथे स्पीडिंग करणार सर्वजण, त्या अनुषंगाने तिथे ब्रेकरही त्यांनी टाकले आहेत. व्हेरी क्लेवर. हे बघा 25,000 रुपये दंड, परत एक बोर्ड. त्यांना फिडिंग करणार ना तुम्ही, not allowed. इथेच नाही, almost everywhere in not Maharashtra, India I guess. मी न्यूजमध्ये वाचलं होतं, इंडियाच्या बाहेरही आहे, सॉरी इंडियाच्या बाहेर नाही, इंडियात बऱ्याच ठिकाणी असं बॅन आहे. साहजिक आहे, आपण जे फूड त्यांना खाऊ घालतो त्यांच्यासाठी स्पेशल नसतं, ते आपलं अन्न असतं. आपण त्यांना उरलेलं लेफ्टओव्हर जे फूड आहे ते खाऊ घालतो. ते लेफ्टओव्हरमध्ये बऱ्याच वेळेस कंटॅमिनेशन झालेलं असतं किंवा काही फूड पॉयझनिंग म्हणा किंवा काही, जेणेकरून त्यांना त्रास होतो प्राण्यांना, म्हणून त्यांनी बॅन केलं आहे गव्हर्नमेंटने. एनिवेज, आपण जातोय श्री गजानन महाराज क्षेत्र शेगाव. इथे ना बऱ्यापैकी गर्दी असते. होपफुली आज नसायला हवी, कारण मी लास्ट म्हणजे नेहमी जात असतो, लास्ट 2-3 टाइम्स ना मुखदर्शन घेऊन परत आलो आहे. बघूया आज होतंय का दर्शन. Let's see. Wow, घाटाच्या मध्ये ना असा मस्त डॅम आहे, त्यांनी पाणी अडवलंय ना. खूप सारा पाऊस झाल्यानंतर ना इथे डॅम घाटामधून ना पाणी वाहतं आणि तिथे त्यांनी डॅम तयार केला आहे. मस्त, खूप खूप मस्त वाटतं इकडे. थांबायला पाहिजे थोडं इथे. Let's see, इथे जागा आहे समोर, बहुतेक एक मंदिर आहे. हां राईट, एक मंदिर आहे इथे. थांबूयात आपण इथे.
इकडे आत जायला.
रस्ता आहे पण नको, वेळ होईल तिकडे. आपण इथे रोडवरच थांबूयात आणि थोडंसं शूटिंग घेऊन निघूया. पक्ष्यांचा आवाज, हवेचा आवाज, वा वा, अतिशय मस्त असं दृश्य आहे इथे, खूपच छान. पण चला निघूयात. सो फ्रेंड्स, आपण आता खामगाव क्रॉस करतोय. खामगावातून नाही सुरू केला मी कॅमेरा, थोडं निघालो बाहेर आणि मग कॅमेरा ऑन केला. मस्त रोड आहे इथून पुढे, डिवायडर आहे पण थोडा वेळ नंतर परत विदाऊट डिवायडर, पण थोडा ब्रॉड रोड येईल समोर. तर समोर समृद्धी हायवेची क्रॉसिंग आहे. इथे लेफ्टला बघा नांदुरा आणि इकडे राईटला अकोला आहे. स्ट्रेट गेला तर शेगाव आहे. समृद्धी हायवेला क्रॉस करतोय आपण आता. आणि परत जो रोड सुरू झाला आता जो आहे तो विदाऊट डिवायडर आहे. पण ना इथे इथून पुढे ना लेफ्ट साईडला जो आहे ना, जी गजानन महाराजची पालखी असते ना, त्यांच्यासाठी पायी जे भाविक जातात त्यांच्यासाठी लेफ्टने हा स्पेशल रस्ता केला आहे. तिथे फक्त पायी चालण्याची परवानगी आहे. आणि हा हायवे आहे, म्हणजे पालखी असते बऱ्याच वेळेस दूरदूरून पालखी येतात आणि इथून पुढे मग त्यांच्यासाठी स्पेशल जागा आहे. आणि हा जो रोड आहे तो विदाऊट डिव्हायडर आहे आणि मोठा आहे. ट्रॅफिक असते पण it's okay, road चांगला आहे, मोठा आहे. पण ना या रोडने मी बऱ्याच वेळेस नोटीस केलं आहे ओव्हरटेकिंगला खूप प्रॉब्लेम आहे. So friends, we are at Shegaon now. Sant Nagari Shri क्षेत्र गजानन महाराज शेगाव येथे आपलं स्वागत आहे. इथे आपण आता एंट्री केली आहे शेगावमध्ये आणि इथे ना लेफ्टला कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज ऑफ शेगाव. मस्त कॉलेज आहे, कॅम्पस खूप मोठा आहे. आणि आपण सरळ जर गेलो तरीही रस्ता आहे या रूटला फॉलो करून, पण आपण ना समोरून राईटला जाऊया, कारण राईट साईडने थोडं जवळ पडतं मंदिर. आणि मंदिर आणि आनंद सागर जो आहे, आत्ताचा आनंद विहार, ते इथून राईट साईडनीच जवळ रस्ता आहे. असं आपण स्ट्रेटने जातो, आपण राईटने जातोय. इथे जरा केअरफुल असायला हवा, कारण ना इथे खूप ठिकाणाहून गाड्या येतात, लेफ्ट राईट समोरून इकडून तिकडून. एनिवेज चला, वरती बोर्डही लावला आहे एक. समोर लेफ्टला जो रोड आहे ना तो तिथेच जातो, पण आपण शॉर्टकटने जाऊया. इथे राईटला मंदिर आहे छोटंसं आणि लेफ्टला हे बघा शेती. बापरे, एवढ्या शहराच्या मध्यभागी एवढी मोठी शेती, भाई करोडपती असेल तो आता. म्हणजे <laughs> जागेचं व्हॅल्युएशन ज्या प्रकारे वाढलंय त्या प्रकारे बोलतोय मी. It is highly, काय म्हणतो आपण त्याला, खूप किमती जमीन असणार आहे ती. एनिवेज हरभरा लावला त्यांनी. आणि एनिवेज आपण सरळ मंदिराचा रस्ता आहे समोरून आणि राईटला गेलो ना, राईट साईडला आनंद विहार, जे आता आनंद सागरलाच त्यांनी चेंज करून तिथे थोडं मॉडिफिकेशन वगैरे केलं आहे. म्हणजे जो आधीचं काही आनंद सागर होता त्याला आता आनंद विहार तयार केला आहे. तिकडे एक रस्ता जातो राईट साईडला आणि स्ट्रेट आपल्या गजानन महाराज मंदिराकडे. म्हणजे आपण पहिले पार्किंगला जाणार आहोत ऑब्विसली, नंतर मंदिरात जाऊया. पार्किंग आपण मंदिराच्या परिसरात करणार आहोत, जी मंदिराची पार्किंग आहे ती, कारण one of the safest parking आहे. सेफेस्ट काय, एकदम ॲडव्हान्स पार्किंग आहे आणि जवळ आहे मंदिरापासून. सो तिथेच करूयात पार्किंग. फ्रेंड्स, आपण नाही का इथे पार्क केली का बाईक आपली समोर तिथे, आणि हा पार्किंग कॅम्पस बघा यांचा, ही फ्री ऑफ कॉस्ट आहे. टायमिंगनुसार किंवा टायमिंगचा वगैरे काही संबंध नाही. आणि इथे कोणत्या सेक्शनमध्ये जागा अवेलेबल आहे वगैरे तुम्हाला डिजिटली तिथे दिसते बोर्डवरती, प्रत्येक सेक्शनच्या एंट्रन्सच्या तिथेच. व्हेरी नाईस, म्हणजे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी बनवलेली पार्किंग आहे आणि खूप स्पेशियस आहे. लास्ट टाईम इकडे टू व्हीलर होते आणि तिकडे फोर व्हीलर. ते चेंजेस असतात थोड्याफार त्यांच्या, आणि चेंज करत असतात ते, कुठे टू व्हीलर कधी इकडे कधी तिकडे असतात. पण ना मस्त आहे. समोर जे दिसतंय ते भक्त निवास आहे. खूप खूप लक्झरियस असं भक्त निवास आणि तुम्ही गर्दी बघू शकता. Let see, दर्शनाला किती वेळ लागेल माहीत नाही, पण थोडी कमीच दिसते गर्दी त्या मानाने. हा रस्ता जातो भक्तिनिवास मंदिराचाच भक्तनिवास आहे. आणि इकडे जे आता आपण जातोय श्री भक्तनिवास संकुलकडे आणि इथूनच समोर रोड क्रॉस करून ना मंदिरालाही जाण्याचा रस्ता आहे. तर हे नवीन बनवलंय, पार्किंगमधूनच त्यांनी रस्ता तयार केला आहे या साईडने जाण्यासाठी. नाईस.
सर्व बाजूनी ना असं स्टेअर्स, अंडरग्राऊंड त्यांनी रोड क्रॉसिंग केली आहे. लाईट्स, फॅन सर्व आहे इथे. म्हणजे जेव्हा गर्दी असते ना तेव्हा मे बी इथेही क्यू असेल, इथूनच क्यू लागत असेल एखादी, सांगता येत नाही. म्हणजे मी तर नाही बघितलं आतापर्यंत क्यू इथून, कारण आता एवढ्या मोठं स्पेशियस जागा केली त्यांनी ना, लाईन आपण बघूयात अंदर आत गेल्यावरती. आता इथे ना लेफ्टला प्रसादालय आहे, बघू आता वेळ आहे, म्हणजे जेवणाची वेळ असेल तर जेवणच घेऊयात. या प्रसादालयात ना एवढी हायजीन आणि क्लिनलीनेस मेंटेन आहे ना, असं वाटतं एखाद्या फाईन डाईन रेस्टॉरंटमध्ये आलो आहे आपण. आणि इथे शूटिंग अलाउड नाही आहे, पण मी थोडीशी काढली आहे. ऑसम. हे बघा, हे थांबवत आहे आपल्याला आता. चला आता दर्शनाकडे जाण्याचा मार्ग आहे हा, मंदिराकडे जाण्याचा. आणि मगाशी मी बोललो ना भक्तनिवास होता हा, तर इथलं जे जेवण होतं ना, एक अतिशय सुंदर असं जेवण होतं. इकडे सुरू झालं आहे मार्केट, जिथे जेव्हा होली प्लेसेस असतात किंवा काही असं त्याच्या बाहेर आपल्याला अशीच गर्दी सर्व देवस्थानाच्या तिथे बघायला मिळते. खूप सारे छोटे छोटे शॉप्स असतात, असे दुकानं सेल करणारे, त्यांचा बिझनेस आहे बनवतो, काही पण सेल करतात. आणि गर्दी खूपच कमी आहे. स्नेहांजली रेस्टॉरंट, इथे बऱ्यापैकी नाश्ता मिळतो, मी केलेला लास्ट टाईम. आणि इथे ना गेस्ट हाऊस म्हणा किंवा लॉजेस म्हणा खूप सारी आहेत. इथे मंदिरात जाण्याचा मार्गचा बोर्ड लिहिला आहे. आपण राईट साईडने गेलो तर एंट्री आहे इकडनं, आणि तिकडे जेव्हा बाहेर येऊ ना त्या लेफ्ट साईडने, त्या पाठीमागच्या बाजूने, तेव्हा एक्झिट आहे. इकडे हे सर्व जेवणाचे आणि खाण्याची एवढी व्यवस्था आहे ना इथे, आणि स्वस्तही आहे बऱ्यापैकी. क्वालिटी तुम्हाला टेस्ट करावं लागेल, I cannot say anything, मी नाही टेस्ट केला आहे कधी. प्रसाद वगैरे घेतला आहे, प्रसाद घेऊनच पुढे निघू आपण. आणि समोर दिसतंय आपल्याला ते प्रवेशद्वार आहे. सो चला, लाईन सुरू झाली आहे इथूनच. आता ही लाईन जी आहे ती पहिले शूज वगैरे रॅक्सकडे जाईल, शूज चप्पलची रॅक स्टँड आहे तिथे जाईल. पण आपण आधीच चप्पल वगैरे काढून आलो आहे, त्यामुळे ना आपण थोडा टाईम वाचेल आपला, तेवढाच 5-10 मिनटाचा जो काही टाईम आहे. आपण आता क्यूमध्ये लागणार आहोत. तो फ्रेंड्स, इथे समोर लेफ्ट साईडला ना गेलो तर हे सर्व स्टँड्स आहेत. खूप खूप मोठं असं शू रॅक्स तिथे आहेत, तुम्ही तिथे ठेवू शकता विनामूल्य. सिस्टमॅटिक आहे. आणि आपण तिकडे न जाता आपले तेवढेच 5 मिनिट वाचलेत, 10 मिनिट ॲक्च्युली. आपण दर्शनाच्या रांगेकडे जातोय. आणि इथे ना समोर डिजिटल बोर्डवरती सर्व मेन्शन केलं आहे.
इथे मुखदर्शन आहे लेफ्ट साईडला आणि सरळ जर गेलो तर समाधी दर्शनाची रांग आहे. मुखदर्शन लगेच होतं, एक 10-15 मिनिट्समध्ये होतं. आणि आजची जी वेळ सांगताय ना समाधी दर्शनाची, ती 40 मिनिट्सची सांगताय. तर आपण डेफिनेटली जाऊयात, कारण मी आतापर्यंत जेवढ्या वेळेस आलो आहे ना, मोर दॅन 1 आवर होती. आणि आज इथे लिहिलं आहे 140 मिनिट, सॉरी. आणि अगोदर मी जेव्हा गेलो तेव्हा प्रत्येक वेळेस ना एक तासाच्या पुढेच वेळ असायचा, एक नाही 1.5, 2, 2.5 असे वेळ असायचा. त्यामुळे मी बऱ्याच वेळेस ना मुखदर्शन घेऊनच परत गेलो आहे. सो आज जाऊयात. ही अशी क्यूची आपण <laughs> जातो, अजून क्यूला सुरुवात नाही झाली. ॲक्च्युली आपण आता जिथून लाईन लागली ना तिकडे जातो आहे आणि जातानाच आपल्याला एक 5 ते 10 मिनिट लागतात, 5 मिनिट तरी लागतात ॲटलिस्ट तिथे पोचायला. ही बघा इथे ना लेफ्ट साईडला हे आता AC hall आहे एवढा, म्हणजे जे लाईनचाच भाग आहे हा इथे, पण ही क्यूच आहे. ॲक्च्युली त्यांनी मध्ये एक पिट स्टॉपसारखं काही केलं आहे इथे ना, स्टॉप घेता येतो, जे वयस्कर लोक आहेत त्यांना त्रास होतो बराच वेळ, तर इथे थांबू शकतात. आणि ही बघा ही क्यू. आता ही जी क्यूची लाईन आहे ना अशी, ती खूप खूप दुरून येते इकडे, आनंदसागरपासूनच इथे लागते ते, अराउंड 2 to 3 किलोमीटर्सपासून. आणि आपण लकी आहे, आज हा सगळा सेक्शन ना <laughs> रिकामा आहे, इथे क्यू नाही. नाही आता इथे खूप वेळ फिरायला लागतं, जवळपास 1 तास इकडे जातो, 1.5 तास. पण आज गर्दी कमी असल्यामुळे त्यांनी स्ट्रेट लाईन ठेवली आहे, बराच वेळ वाचला आपला. पण गर्दी तशी आहे, 40 मिनिट्स म्हणजे it's not a joke, खूप सारे लोक असतील. नाहीतर मग एरवी इकडे लाईन असते, इथे मध्ये फिरून फिरून हॉलमध्ये या, इथेच 2 तास लागतात. ते लिहिलं आहे आणि निवासस्थानाची व्यवस्थेचे संपर्क लिहिले सर्वांचे. काही कॉल करायचं, इमर्जन्सी बुकिंग करायची असेल तर ते मध्ये मध्ये असे नंबर्स लिहिलेले आहे. आणि लाईन्समध्ये ना म्हणजे सफोकेशन वगैरे काही होणार नाही, कारण आता फॅन्स वगैरे खूप सारं व्यवस्था आहे इथे, AC आहे बऱ्याच ठिकाणी, कूलरची व्यवस्था करण्यात आली आहे. आधी कसं व्हायचं, आधी ना एवढं नियोजन नसल्यामुळे ना सफोकेशन खूप व्हायचं. मी खूप लहानपणापासून येतो त्यामुळे मला माहिती आहे. तर हे बघा इथे मंदिर आहे राईट साईडला खाली. ॲक्च्युली समाधी जिथे घेतली आहे ना श्री गजानन महाराजांनी, ते अंडरग्राऊंड आहे आणि आपण आता हळूहळू तिकडे जाणार आहोत. इथून ही क्यू राईट साईडला जाईल समोरून आणि मग ती थोडी स्टेप स्टेप खाली जात राहील. I think camera मला पुढे अलाउड नाहीच आहे, थिंक आहे नाहीच आहे. मी जोपर्यंत अलाउड आहे तोपर्यंत कॅमेरा असणार माझ्या हातात, नंतर मी खिशात ठेवून देईल, कारण शूटिंग अलाउड नाही आहे इथे. जसं मी बोललो होतो, मी दर्शन घेऊन आलो आहे आता बाहेर आणि आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्यामुळे काढताच नाही आला आणि गर्दीमुळे खिशातून काढताही नाही आला फोन.
अशी क्यू लागलेली होती पूर्ण ही. आपण या क्यूने खाली उतरत आलोय समोरून असं. आणि अंडरग्राऊंड इकडे हे जे मंदिर आहे याच्या खालीच गाभाऱ्यामध्ये ना समाधी घेतली गजानन महाराजांनी. खूप मोठी क्यू होती, म्हणजे आहे अजूनही. हळूहळू गर्दी वाढत जाते, तसे तसं त्याचा टाईमही डिस्प्ले थोडा आहे ना, 40 मिनिट्सचा आता 1 आवर झाला आहे. असो, आपलं दर्शन झालं आहे. ते खाली गाभारा आहे समोर आणि तिथेच समाधी घेतली होती श्री गजानन महाराजांनी. सो फ्रेंड्स, इकडे शू रॅक्स वगैरे आहे. आपण आता परतीच्या रस्त्याने लागलो आहे, म्हणजे मंदिरातनं एक्झिट घेतो आहे. दर्शन वगैरे झालं आहे आपलं व्यवस्थित आणि जो गिवन टाईम होता ना 40 मिनिट डिस्प्ले व्हायचा, त्याच्या आतच झालं आहे. ॲक्च्युली 35 मिनिट्समध्येच दर्शन झालं आहे आपलं. आणि गर्दी बघू शकता तुम्ही इकडे. आणि आपले 10 मिनिट वाचले जे आपण आपले जे पायातले शूज वगैरे होते आपण तिकडेच ठेवले होते, जिथे भोजनालय होतं ना तिकडे. चला तर एक्झिट घेऊयात आता. बाहेर जाण्याचा मार्ग. अतिशय फास्ट दर्शन झालेलं आहे आणि जी व्यवस्था आहे ना इथली, व्हेरी नाईस. मॅनेजमेंट जे आहे ना, क्राऊड कंट्रोल म्हणतो आपण, खूप मस्त कंट्रोल करता इथे. आणि जसं बाकी सगळ्या आजकाल देवस्थानाच्या बाहेर असतात तशी शॉप्स आहे इथे. तुम्ही पूजेचे साहित्य काही किंवा काही डेकोरेशन आयटम्स किंवा काही म्हणजे बरंच काही आहे इथे घेण्यासाठी. सर्व मार्केट एक्झिटपासून जे आता एंट्रन्सपर्यंत आहे ना, हे खूप खूप मोठं असे शॉप्स आहेत इकडे, छोटे छोटे दुकानदार. You can buy anything you want. इथेच ना शेगाव कचोरी पण आहे, जी खूप फेमस आहे इकडची, समोरच आहे. आणि आता या मार्केटमधनं ना आपण आता रस्ता काढत काढत ना जाऊयात परतीच्या मार्गाला. एकदा परत बघा, दर्शन घ्या आणि चला. हे आहे ते शेगाव कचोरी, फेमस आहे खूप. चला तर आपण आता ना जसं आलो ना तसं परत निघतोय. तर आपण आता जी गर्दी वाढते ना ती आपण बघू शकता आता. म्हणजे बरेच जण आता येत आहे, उशिरा येतात. खूप जणांना इथे स्टे करण्याच्या अनुषंगाने थोडे उशिराच येतात आणि मग दर्शन वगैरे करून इथेच मुक्कामी थांबतात, मग नेक्स्ट डे परत जातात किंवा मग आनंद विहारमध्ये थांबतात. आणि आपल्यासारखे बरेच जण सकाळी लवकर येऊन ना बिफोर 12 दर्शन वगैरे घेऊन निघून जातात. अतिशय सुंदर असं गेस्ट हाऊस आहे, भक्त निवास, सॉरी. खूप खूप. आणि आतल्या रूम्सचाही मी एखादा ब्लॉग बनवेल इन फ्युचर मे बी. आणि या ज्या बसेस आहेत ना, या आनंद विहारला इथून घेऊन जातात. आलो त्याच रस्त्याने, चला परत निघूयात.
क्लिनलीनेस बघू शकता तुम्ही, एवढी मस्त आहे ना. आणि इथे कंटिन्युअस जे सेवेकरी आहेत ना, आणि हां, विशेष म्हणजे सांगायचं राहिलं, इथे ना स्टाफ वगैरे नाही आहे मंदिराचा ना, सर्व सेवेकरी आहेत. जेवढेही सेवेकरी आहेत ते इथे ना निस्वार्थपणाने सेवा करत असतात. म्हणजे त्यांना कुठलाही पेरोल वगैरे किंवा मानधन वगैरे मिळत नाही, पण ना ते स्वतःहून सेवा करतात इथे. परत एकदा बघा, आपण आलो आहे आता पार्किंगच्या एरियात. ह्या इथून एंट्री होती आणि इकडे भक्तनिवास आहे आणि आपल्या बॅकसाईडला आता पार्किंग आहे आपली, जिथे आपण पार्क केलं आहे गाड्या. चला बाईक घेऊयात आणि निघूयात. दर्शन घेऊन घ्या. आणि इथे ना आपल्या थोडे आपले सबस्क्रायबर भेटले होते, त्यांनी ना थोडं विचारलं, आपले ब्लॉग्स वगैरे बघायचे ते, तर त्यांच्यासोबत थोडं 5 मिनिट बोलतो मी, मग निघूयात आपण. सो फ्रेंड्स, आपण ना परतीच्या मार्गाला लागलो आहे. मी तिथून शेगावमधून निघालो तेव्हा कॅमेरा माउंट नाही केला, बॅटरी डाऊन होती थोडी. आणि ना असाही सेम रूटने कशाला माउंट करायचं म्हणून ना आता सनसेट दिसायला लागला, मग मी कॅमेरा ऑन केला परत. So it was very nice trip. आणि I request moto blogger की ना इकडे यावं त्यांनी, रोड्सही चांगले आहेत आणि ऑब्व्हियसली शेगाव म्हणजे one of the famous temple in Maharashtra, विदर्भामध्ये येते ते. तर कधीतरी त्यांनी यावं आणि ब्लॉगिंग करावी असं I request त्यांना. तर ना रोड मस्त आहे आणि आपण निघालो आहे आता परतीच्या मार्गाने. लवकरच नेक्स्ट ब्लॉग बघूयात, कुठला तरी करूयात एक अजून. So I request, please like and subscribe my videos. So कसं आहे, थोडे सबस्क्रायबर वाढायला पाहिजे आता. तर रिटर्न रूट जो घेतला आहे आपण ना, अजिंठा रोडनी जातो आहे भोकरदनला, कारण आलो त्यावेळेस आपण वाया बुलढाणा आलो होतो, डिफरंट रूट होता आणि जाताना हा रूट घेतला आहे. हा पण रस्ता खूपच छान आहे. आणि भेटूयात लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Enjoy the sunset.